अगस्तीनगरचे लोकनियुक्त सरपंच सांगली जिल्हा भाजपा सहकार विभागाचे जिल्हाध्यक्ष माननीय दाजीभाऊ श्रीरंग पवार यांची खानापूर तालुका भाजपा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. या निवडीचे पत्र माजी समाज कल्याण सभापती माननीय ब्रह्मानंद पडळकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत दाजीभाऊ पवार यांना तालुका अध्यक्ष पत्र देण्यात आले व सत्कार करण्यात आला. यावेळी ब्रह्मानंद पडळकर म्हणाले की दाजीभाऊंच्या रूपाने खानापूर तालुक्याला एक चांगला तालुका अध्यक्ष लाभला हे आम्हा सर्वांचे भाग्य समजतो. इथून पुढच्या काळामध्ये भाऊंच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू. या कार्यक्रमास भाजपा सरचिटणीस विलास काळबाग, आटपाडी तालुका माजी अध्यक्ष जयवंत सरगर, विष्णू अर्जुन, सरपंच सचिन कदम, सुधाकर शिरतोडे, शुभांगीताई सुहास कुलकर्णी, सागर चौरे, निलेश पाटील, आचार्य संतोष यादव, मनोज बाबा यादव, हनुमंत खिलारे, संदीप ठोंबरे, संजय पाटोळे, रुपेश खिलारे, आरपीआय तालुका उपाध्यक्ष सुरेश कांबळे, रुपेश खिलारे, रिपाई संपर्क प्रमुख आदी मान्यवरांच्या उपस्थितीत तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. या कार्यक्रमास तालुक्यासह जिल्ह्यातील अनेक दाजीभाऊ प्रेमी महिला, नागरिक, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी दाजीभाऊ पवार, भारतीय जनता पार्टी खानापूर तालुका अध्यक्ष म्हणून आज माझी नवीन निवड झालेली आहे. मी सर्व जुने नवे सर्व कार्यकर्ते यांना बरोबर घेऊन पक्ष बांधणीचं काम करणार आहे. माननीय लोकनेते आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब आणि माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंदजी पडळकर साहेब यांच्या आणि भाजपा पक्षश्रेष्ठीच्या नेतृत्वाखाली ही माझी आजची निवड झालेली आहे. मी सर्व समावेशक सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन भारतीय जनता पार्टी तळागाळापर्यंत नेण्याचं आणि सर्वसामान्य माणसाचं काम प्रत्येक कार्यालयातून करण्याचा अगदी मनापासून प्रयत्न करणार आहे आणि पक्ष बांधणी चांगल्या प्रकारे करणार आहे. या आजच्या निवडीच्या संदर्भानं मी असे मनोगत व्यक्त करत आहे.
ओके, बस.